नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मुंबई हायकोर्ट लिपिक भरती संदर्भात एक नवीन अपडेट आलेली, याच्या परीक्षा तारखा आता जाहीर झालेल्या आहेत. मग ही परीक्षा नेमकी कोणत्या कोणत्या एक्झाम सेंटरवर होणार आहे, त्यानंतर याचा परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, मुंबई उच्च न्यायालयाकडून जे आहे तर एक नोटीस आलेली, त्यात त्यांनी सांगितले की चौदा एक दोन हजार पंचवीस ला क्लर्क या पदासाठीची जाहिरात न्यूजपेपरमध्ये आली. त्याच्यानंतर बावीस जानेवारीला ही जाहिरात जी आहे आमच्या ऑफिशियल वेबसाईटवर आली. त्याच्यानंतर सत्तावीस हजार एक्क्याण्णव उमेदवारांना आम्ही इलिजिबल केलं, कारण की खूप सारे उमेदवारांनी फॉर्म भरला होता परंतु पेमेंट केलेलं नव्हतं. तर पेमेंट केलेले एवढे जे उमेदवार असतील सत्तावीस हजार, तर यांना त्यांनी इलिजिबल केलेलं आहे. याची यादी त्यांनी पंचवीस सहाला दिलेली आहे. आता चौदा सातला त्यांनी न्यू अपडेट दिलेली, ती म्हणजे परीक्षा तारखांविषयी. तर परीक्षा तारखांविषयी माहिती घेऊया. बघा, परीक्षा जी होणार आहे तर ती दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला होणार आहे, एक पीएम ते दोन पीएम पर्यंत. आणि लक्षात ठेवा, ही परीक्षा एक ते दोन मध्ये होणार आहे, परंतु तुम्हाला तिथे साडे अकराला शार्प तिथे जे आहे तर ते पाहिजे अवेलेबल. परीक्षा कुठे कुठे होणार आहे? मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, नगर, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नागपूर. तर हे सगळे एक्झाम सेंटर आहेत. त्यांनी पूर्ण प्रॉपर लिस्ट दिलेली की एक्झाम सेंटर आणि विद्यार्थ्याचे नाव. त्याच्यानंतर क्लर्क या पदासाठी जे आहे तर ती जाहिरात आलेली होती आणि याच्यासाठी आपली रेकॉर्डेड बॅच पण आहे जी आहे ऍपवर अवेलेबल आहे. इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही या बॅचला एनरोल करू शकता. आणि जर याच्यात G M ten code use केला तर आणखी तुम्हाला फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. क्लर्क या पदाच्या एकशे एकोणतीस पदांसाठी जाहिरात आली होती. तुम्हाला माहिती आहे कोर्टात आरक्षण नसतं, त्यांच्या त्या अंतर्गत एकशे चोवीस जागांसाठी असेल आणि एकतीस वेटिंग लिस्ट असेल. एस टेन ची वेतन श्रेणी असेल एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतन जे आहे तर ते असतं तिथं. त्यानंतर तुमचा परीक्षा पॅटर्न अशा पद्धतीने असणार आहे, एकाच तासाची परीक्षा असणार आहे, एक ते दोन या कालावधीत होणार आहे ती परीक्षा. पुढे मराठीसाठी दहा गुण, इंग्लिशसाठी वीस गुण, जनरल नॉलेजसाठी दहा, जनरल इंटेलिजन्स वीस, अरिथमॅटिक वीस, कम्प्युटर दहा, अशा पद्धतीने तुमची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे आणि शेवटी तुमची इंटरव्ह्यू वायवा टाईप परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. पुढे बघूया. बघा, सिलेबस पण त्यांनी प्रॉपरली दिलेला आहे. मराठीमध्ये काय असणार आहे? ग्रामर असणार आहे, construction of sentence and uses of words. Uses of words म्हणजे काय की शब्द संग्रहावरचे प्रश्न असतील, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार यांच्यावर प्रश्न असतील. किती प्रश्न असतील? दहा प्रश्न असतील दहा गुणांसाठी.
इंग्रजीचे काय असते, स्पेलिंग विचारले जातील, grammar, construction of sentence and uses of words, grammar विचारलं जाईल, सेंटेन्सची अरेंजमेंट तुम्हाला विचारलं जाईल आणि व्होकॅब विचारलं जाणार आहे. असे इंग्लिशवर थोडं जास्त भर आहे, वीस प्रश्न वीस गुणांसाठी. पुढे जनरल नॉलेजचे प्रश्न विचारले जातील. बघा, questions on daily events and experience म्हणजे काय की चालू घडामोडीवरचे प्रश्न असतील, work of eminent persons in the various fields and हिस्ट्रीवर प्रश्न असतील, जॉग्राफीवर प्रश्न असतील, इंडिया आणि महाराष्ट्राच्या, महाराष्ट्रावर विशेष असणार आहे. बघा, जॉग्राफी आणि हिस्ट्री या दोघांवर प्रश्न असतील. पुढे जनरल इंटेलिजन्स, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूडवर प्रश्न असतील, वीस प्रश्न वीस गुणांसाठी. त्याच्यानंतर अरिथमॅटिक वर असतील, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन असे वीस प्रश्न वीस गुणांसाठी. आणि कम्प्युटरच्या नॉलेजवर दहा प्रश्न दहा गुणांसाठी. काही जास्त अवघड प्रश्न विचारले जात की विंडोज बार काय असतो, त्याच्यानंतर खालीलपैकी कोण ऍप्लिकेशन्स आहेत, खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहेत, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइसेस आहेत. तर अशा पद्धतीनेच हे प्रश्न असतात, जास्त काही अवघड प्रश्न नसतात. आगामी काळात महाराष्ट्र शासनाकडून खूप मोठ्या प्रमाणावर सरळ सेवेमध्ये जाहिराती येणार आहे. तलाठी असेल, मनपा असेल, नगर परिषद, कृषी विभाग यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जाहिराती येणार आहे. आणि याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात दर्जेदार आपण लाईव्ह स्वरूपाची बॅच लॉन्च करत आहोत. ही लाईव्ह स्वरूपाची असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. तसेच हा दिलेला नंबर आहे, याला देखील तुम्ही कॉल करू शकता. आणि ही बॅच तुम्हाला येणाऱ्या T C S I B P S pattern नुसार परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त अशी बॅच असणार आहे. या बॅचला तुम्ही एनरोल करू शकता. या बॅचच्या फीजवर आणखी तुम्हाला एक्स्ट्रा टेन पर्सेंट ऑफ मिळू शकतं जर तुम्ही हा जी एम टेन एक सिक्रेट कोड आहे आपला, जर तो जर यूज केला तर तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर कुठल्याही कोर्सवर फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. त्याच पद्धतीने मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीने आता विविध क्षेत्रात आपलं पदार्पण केलेलं आहे. लहानपणापासूनच आपण अभ्यास करत असतो, परंतु लहानपणापासूनच खूप साऱ्या स्पर्धा परीक्षा असतात, जसं की नवोदयची स्पर्धा परीक्षा असते जी फार कमी विद्यार्थ्यांना माहिती आहे. याच्यासाठी आपले इग्नाइट पाठशाला म्हणून जे आहे तर एक मोठा उपक्रम आपण सुरू केलेला आहे, तर त्याला देखील तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.